प्लॉट घ्यायचा विचार सुरू आहे, पण एन ए प्लॉट आणि Gunthewari प्लॉट यात नेमकं काय निवडावं हा प्रश्न अनेकांना पडतो, नाही का?
हो, अगदी. खूप लोकांना हा संभ्रम असतो.
आज आपण याच गोंधळातून मार्ग काढण्यासाठी या दोन्ही प्रकारच्या जमिनींमागची माहिती सविस्तरपणे पाहणार आहोत.
हम्म आणि ते महत्वाचं आहे.
आपल्या स्रोतांनुसार, म्हणजे जी माहिती आपल्याकडे आहे, त्यात कायदेशीर आणि व्यावहारिक पातळीवर मोठे फरक दिसतात.
हम्म. अगदी बरोबर बोललात, कारण जमिनीचा व्यवहारात म्हणजे अर्धवट माहितीवर घेतलेला निर्णय खूप महागात पडू शकतो.
खरंय.
आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या संकल्पना, काय म्हणतात त्याला, सोप्या करून सांगणे, जेणेकरून गुंतवणुकीचा निर्णय विचारपूर्वक घेता येईल.
हां.
चला, आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे हे मुद्दे समजून घेऊया.
उत्तम. सुरुवात एन ए प्लॉटपासून करूया. एन ए म्हणजे नेमकं काय? हे नॉन ॲग्रिकल्चरल आहे हे माहिती आहे, पण व्यवहारात याचा अर्थ काय होतो?
बरोबर. एन ए म्हणजे अकृषिक. याचा सरळ अर्थ आहे की अम, सरकारने त्या जमिनीला शेती सोडून इतर वापरासाठी
म्हणजे घर बांधायला किंवा
हो, घर बांधण्यासाठी, दुकान किंवा कारखाना काढण्यासाठी अधिकृत परवानगी दिलेली आहे.
अच्छा.
ही परवानगी सहसा जिल्हाधिकारी कार्यालय आणि नगररचना विभाग म्हणजे टाउन प्लॅनिंगकडून मिळते.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचं सरकारी शिक्कामोर्तब. याचा व्यवहारात फायदा काय होतो नक्की?
मुख्य फायदा म्हणजे कायदेशीर स्पष्टता. एन ए प्लॉटचा लेआउट म्हणजे त्याचा आराखडा तो मंजूर असतो.
हं.
जमिनीची मालकी म्हणजे टायटल ते स्पष्ट असतं. त्यामुळे पुढे बांधकाम परवानगी मिळण्यास सहसा अडचण येत नाही.
ओके.
आणि सर्वात महत्त्वाचं, बँका अशा कायदेशीर प्लॉटवर गृहकर्ज किंवा इतर कर्ज सहज देतात.
हा मोठा प्लस पॉइंट आहे.
हो, नक्कीच. आणि पाणी, वीज, रस्ते यांसारख्या पायाभूत सुविधा मिळण्याची शक्यताही जास्त असते. थोडक्यात सांगायचं तर कायदेशीरदृष्ट्या हा खूपच सुरक्षित मार्ग आहे.
हे महत्वाचं आहे, विशेषतः कर्जाच्या बाबतीत तुम्ही म्हणालात तसं. आता गुंठेवारीकडे वळूया. ही संकल्पना बरीच वेगळी वाटते, नाही का?
हो, खूप वेगळी आहे. अ, गुंठेवारीचा उगम हा खरंतर अनधिकृत प्लॉटिंगमध्ये आहे.
म्हणजे?
म्हणजे पूर्वी शेतजमिनीचे कोणत्याही सरकारी परवानगीशिवाय किंवा नियोजनाशिवाय लहान लहान तुकड्यांमध्ये म्हणजे गुंठ्यांमध्ये विभाजन करून विक्री केली जायची.
अरे बापरे! म्हणजे ते कायदेशीर नव्हतं.
अजिबात नाही. ते पूर्णपणे अनधिकृत होतं. पण नंतर लोकांची गरज आणि झालेली बांधकामे लक्षात घेऊन सरकारने दोन हजार एक मध्ये गुंठेवारी विकास अधिनियम आणला.
अच्छा, कायदा आला त्यासाठी.
हो, आणि काही अटींवर असे प्लॉट नियमित म्हणजे कायदेशीर करण्यास सुरुवात केली.
म्हणजे काही गुंठेवारी प्लॉट्स आता कायदेशीर असू शकतात.
हो.
पण मग यात धोका कुठे आहे? काय काळजी घ्यायची?
धोका इथे आहे की पहिली गोष्ट म्हणजे सगळेच गुंठेवारी प्लॉट नियमित झालेले नाहीत. अनेक अजूनही अनधिकृतच आहेत.
ओके.
रुंद असणे, ड्रेनेजची व्यवस्था नसणे,
पाणी पुरवठ्याची कमतरता.
हो, यांसारख्या समस्या असू शकतात.
कल्पना करा, तुम्ही स्वस्त म्हणून प्लॉट घेतला आणि पावसाळ्यात कळलं की तिथे जायला धड रस्ताच नाहीये.
मोठाच प्रॉब्लेम तो तर.
आणि बँका अजूनही अशा नियमित झालेल्या प्लॉटवरही कर्ज देताना खूप विचार करतात.
का? जरी नियमित झाला तरी?
हो, कारण मूळ अनधिकृततेचा शिक्का पुसणं कठीण जातं त्यांना. कायदेशीरदृष्ट्या जरी नियमित झाला असला तरी बँकेच्या दृष्टीने थोडी जोखीम वाटते त्यांना.
बापरे, म्हणजे स्वस्ताईच्या मोहात पडणं धोकादायक ठरू शकतं. तर मग एन ए आणि गुंठेवारीमधले कळीचे फरक कोणते आहेत हे पुन्हा एकदा थोडं स्पष्ट करता का?
नक्कीच. आपण चार मुख्य मुद्दे लक्षात घेऊया, म्हणजे सोपं जाईल.
हा.
पहिलं, कायदेशीर स्थिती. एन ए प्लॉट सुरुवातीपासून कायदेशीर असतो. Gunthewari plot मुळात अनधिकृत असतो. तो कायद्याच्या अटी पूर्ण करत असेल तरच नियमित होऊ शकतो आणि ते आपल्याला तपासावं लागतं. कर्ज. एन ए प्लॉटवर कर्ज मिळणं खूप सोपं आहे. Gunthewari प्लॉटवर जरी नियमित झाला तरी कर्ज मिळणं खूप कठीण किंवा अशक्यप्राय असू शकतं.
हा मोठा फरक आहे.
तिसरं, नियोजन आणि सुविधा. एन ए लेआउटमध्ये रस्ते, मोकळ्या जागा यांचं नियोजन असतं. गुंठेवारीमध्ये याचा अभाव असू शकतो, त्यामुळे सुविधांची कमतरता जाणवते.
हम्म, म्हणजे रस्ते, ड्रेनेज वगैरे?
हो. आणि चौथं, किंमत आणि जोखीम. एन ए प्लॉट महाग असतो, पण कायदेशीर जोखीम जवळजवळ नसते. Gunthewari plot स्वस्त वाटू शकतो, पण त्यात कायदेशीर आणि पायाभूत सुविधांची मोठी जोखीम असते.
म्हणजे ती स्वस्त किंमत नंतर जास्त महागात पडू शकते?
अगदी बरोबर.
अगदी स्पष्ट झालं. म्हणजे तो गुंठेवारीचा कमी भाव आकर्षक वाटला तरी त्यात छुपे धोके जास्त असू शकतात. मग गुंतवणुकीसाठी कोणता पर्याय निवडावा हे आपल्या माहितीच्या आधारे काय सांगता येईल?
आपल्याकडे जी माहिती आहे ती पाहता, जर सुरक्षित गुंतवणूक हवी असेल, कर्जाची सोय महत्वाची असेल, बांधकामात सुलभता हवी असेल आणि भविष्यात चांगली किंमत मिळण्याची अपेक्षा असेल
तर एन ए प्लॉट चांगला.
हो, तर एन ए प्लॉट हा निःसंशयपणे अधिक चांगला पर्याय दिसतो. त्यात कायदेशीर स्पष्टता आणि नियोजनाची हमी जास्त असते.
आणि गुंठेवारी घ्यायचाच झाला तर?
तर जर गुंठेवारी प्लॉटचा विचार करायचाच असेल तर तो रीतसर सरकारी दप्तरी नियमित म्हणजे रेग्युलराईज झाला आहे का हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे.
कागदपत्र बघायला हवीत नीट.
हो, त्याची सगळी कागदपत्र तपासून आणि भविष्यात तिथे सुविधा मिळतील.